सहकारातील सभासद हे अशा पद्धतीने केले जातात, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की या ठिकाणी कुणाला या ठिकाणी मतदानाचा अधिकार द्यायचा हे ते संचालक मंडळ ठरवत असते. त्या ठिकाणी कोणाचा शेअर्स घ्यायचा, कोणाला सभासद करायचं आणि या माध्यमातून सिलेक्टेड मंडळी या ठिकाणी सभासद म्हणून येतात. अगदी सह्याद्रीच्या बाबतीत बोलायचं झालं तर या ठिकाणी जवळपास नऊ हजार सभासद आजही या ठिकाणी वारस नोंदीपासून वंचित आहेत. हे जे काही बॅलेट पेपर वगैरे म्हणतायत, तर माझं पण त्यांना या ठिकाणी आव्हान आहे की तुम्ही या ठिकाणी हे नऊ हजार सभासद वारस नोंदी करून घ्या, इलेक्शन लावा आणि त्या ठिकाणी मग तरी तुम्हाला लक्षात येईल की रिझल्ट काय येणार आहे. आणि तसं झाल्यानंतर मी सुद्धा आमदारकीचा राजीनामा देऊ शकतो आणि पुन्हा एकदा या ठिकाणी निवडणूक करायची माझी शंभर टक्के तयारी आहे. आणि ही माझं आता फक्त हा विषय इथं राहिला नाही, संपूर्ण महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना माझं सांगणं आहे की फार पारदर्शक पद्धतीनं सहकारामध्ये किती सभासद केले जातात, त्यांना काय न्याय दिला जातो हे जग जाहीर आहे. त्यामुळे ह्या इलेक्शनचे संदर्भ आणि जनरल इलेक्शनचे संदर्भ कुठेही जुळू शकत नाही. त्यामुळे थोडंसं जे काय या ठिकाणी काही काहूर माजवलं तर त्याच्या मला प्रतिक्रिया पण द्यायची नव्हती, पण फारच अगदी असं झालंय की काय आम्ही महाराष्ट्रच आता सह्याद्री जिंकला म्हणजे महाराष्ट्र जिंकला या आविर्भावाची आहे. त्यांना कुठंतरी सांगणं गरजेचं आहे की बाबांना हे सहकारातलं इलेक्शन आहे, त्यामुळे ह्याचे संदर्भ कुठेही जुळू शकत नाही. तुम्ही आजही माहिती घ्या की या ठिकाणी आजही साडेनऊ हजार जे मयत सभासद आहेत त्यांच्या वारसांच्या या ठिकाणी नोंदी केलेल्या नाहीत. त्या ठिकाणी जे जवळचे त्यांचे वारस आहेत, जे त्यांच्या अधिकारामध्ये किंवा त्यांच्याशी एकनिष्ठ आहेत, अशाच लोकांना त्या ठिकाणी वारस नोंदी करून या ठिकाणी जवळपास अडतीस हजार ही संख्या आहे, सभासद संख्या. बत्तीस हजार फक्त मताला आले तर त्यात जवळपास अडीच ते तीन हजार सभासद मयत आहेत, त्यांच्या आजही वारस नोंदी केलेली नाही. त्यामुळं साडेनऊ हजार सभासद नऊ हजार यात आले तर रिझल्ट काय लागेल तुम्ही पण बघताय. आणि हे सभासद त्यांनी सगळे केलेले सभासद आहेत, त्यात आम्ही एकही केलेला सभासद नाही. त्यात सुद्धा आज दहा हजार सभासदांनी या ठिकाणी त्यांच्या विरोधात कौल दिले. त्यामुळे एवढं हुरळून जाण्याची पण काय फार गरज आहे असं मला वाटतं. आणि या ठिकाणी मुळातच तुमच्या माहितीसाठी सांगतो, सरकारमध्ये इलेक्शन लावणं हीच फार मोठी गोष्ट असते. पण किमान नाही म्हणलं तरी त्यांच्या विरोधात त्या ठिकाणी एकशे सत्तर अर्ज आले. त्यामुळं या ठिकाणी आपल्याला लक्षात येतंय की आजपर्यंत ज्या कारखान्याचं इलेक्शन लागलं नाही त्या ठिकाणी आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर अर्ज आले आणि आम्ही ताकदीनं लढलो.
पण शेवटी यामध्ये काय आहे, मतदार कोण हे ते ठरवतात. जसं जनरल इलेक्शनला तुम्ही सिलेक्शन करू शकत नाही आणि हार्डली सात टक्के मतदार हा विधानसभेतला आहे या इलेक्शनला. अजून त्र्याण्णव टक्के मतदार हे ह्या इलेक्शनमध्ये विधानसभेतली बाजूलाच आहे. पाच तालुक्यात कडेपूर कडेगावचा काही संबंध नाही, दक्षिणेतला काही संबंध नाही, काही खटावचा भाग आहे त्याचा सुद्धा काही या ठिकाणी संबंध नाही.
घोरपडे साहेब, एकाच एक उमेदवार असते तर काय फरक पडला असता?
निश्चित थोडासा फरक पडला असता. आम्ही बारा एक हजार मतापर्यंत गेलो असतो, जे दहा हजार विरोधात मतं गेली ते खाली आले असते, त्यामुळे इलेक्शन आणखी घासलं असतं.
सुरुवात तर चांगली झाली.
शंभर टक्के त्यातनं जे आम्हाला काय अचीव करायचं होतं ते या ठिकाणी सभासदांच्या दृष्टिकोनातून आम्ही केलं. मला काय कुठं चेअरमन व्हायचं नव्हतं, माझ्या घरात मला सत्ता घ्यायची नव्हती आणि आम्ही लढलो ते सभासदांसाठी लढलो, हे लढले ते स्वतःच्या कुटुंबासाठी लढले. आता आमच्या सरकारमध्ये सुद्धा बऱ्याच सहकारी संस्था आहेत, त्यामुळं असं काय फार मोठा काय बदल होईल असं मला काय वाटत नाही.
दादा, रोहिणी खडसेने तुम्हाला उघड उघड ट्विट ट्विट केलेलं होतं, तुम्ही त्यांना काय सांगू इच्छिता?
हम्म. त्यांना मी एकच सांगू इच्छितो की त्यांना सहकारातलं जर काय कळत असेल तर त्यांनी असं ट्विट करणं हे फार चुकीचं आहे. आणि जर कळत नसलं तर ठीक आहे, म्हणजे समजत नाही म्हणून केलेलं असावं.
उदयसिंह उंडाळकरांचा
शंभर टक्के त्यांचा फायदा झाला. दक्षिणेमध्ये त्या जर मतदानाचा जर तुम्ही टक्का बघितला तर बावीस हजार मतदार हा कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये येणार होता आणि दहा हजार मतदार म्हणजे जवळपास तीस टक्के मतदार हा दक्षिण असेल, काही कडेपूरचा भाग होता सांगलीतला, काही भाग या ठिकाणी खटाव तालुक्यात सुद्धा पंधराशे मतदानात आठशे मतदान हे पलीकडचं होतं. त्यामुळं त्यांची मदत ही शंभर टक्के आम्हाला झालेली आहे. कारण दक्षिणेमध्ये काय मला काय फार मोठं त्या ठिकाणी माझे कार्यकर्ते नाहीत किंवा बाकीचे कॉन्टॅक्ट नाहीत, त्यांच्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केले.
स्थानिक निवडणुकामध्ये इथून पुढे तुमची एकदा ही भूमिका असणार का?
शंभर टक्के आमची भूमिका पक्षीय असणार आहे स्थानिक स्वराज्य संस्था, का तर तिथं कमळ चिन्ह आहे. सरकार काय कुठंच आपण काय चिन्हावर इलेक्शन होतच नाही, त्यामुळं ते इलेक्शन ऑब्व्हियसली होणारच आहे, म्हणजे पक्ष म्हणूनच होणार आहे. आणि पक्षालाही कळतं इथं ताकद कोणाची आहे, त्यामुळे त्या पद्धतीनं बाकीच्या अडचणी मला काय वाटत नाहीत. त्यामुळे
दादा, सभासदांनी कौल देऊन तुम्हाला निवडणूक लढवण्यासाठी आग्रह केला होता. आता इथून पुढचं जे सह्याद्री कारखान्याच्या संदर्भात तुमचा काय अजेंडा राहणार आहे? तुम्ही सभासदांसाठी काय आग्रह धरणार, म्हणजे कशा पद्धतीने तिथे हे करणार, हे करणार?
आमची यामध्ये भूमिका राहणार आहे की जे आज नऊ हजार सभासद यांनी वारस नोंदीपासून वंचित ठेवले, त्यांना त्यांचा मूलभूत अधिकार आहे वारस होण्याचा, तो अधिकार त्या ठिकाणी आम्ही मिळवून देणार आहे. त्यांनी जो शब्द दिला आहे की काय नाही, आम्ही एप्रिलपासून तुम्हाला फ्री साखर देणार आहे, ती साखर आम्ही फ्री द्यायला लावणार आहे. त्याच पद्धतीनं आज कारखान्याचं जे एक्सपान्शन चाललेलं आहे, आज तुम्ही जर बघितलं तर तीन वर्ष झालं जवळपास एक्सपान्शनचं काम चाललंय, आजपर्यंत ते पूर्ण झालेलं नाही. शेवटी हा पैसा सभासदांचा आहे आणि त्या संदर्भात सुद्धा या ठिकाणी शासन स्तरावर या गोष्टींची चौकशी लावणी असेल किंवा त्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी सभासदाच्या हिताचा विषय त्या ठिकाणी आम्ही ताकदीनं उतरणार आहे.
दादा, वारस नोंदी न लावण्यामागचं नेमकं कारण काय होतं?
वारस नोंदी लावल्या असता तर हे नऊ साडेनऊ हजार सभासद मतदानात आले असते. आणि